क्या कर रहा है इज ही एंडेंजर्ड आई थिंक इट्स अ प्रैंक ये मजाक है राइट right? नहीं पर बन चुका हूं क्या मतलब है आपका ऐसा क्यों बोल कारण या जगात मी माझं अस्तित्वच गमावून बसलो हो? बॉम्बे तो का शहर आणि आधी असच वाटलं फिर ये हुआ कैसे आधी आम्हालाच आमच्या भाषेची लाज वाटू लागली आमच्या जमिनीचे सौदे झाले आम चा आमच्या हक्काच्या नोकऱ्या नाकारल्या गेल्या आम्हालाच आणि असं करत करत शेवटी हे शहर आम्हालाच असं झालं हो हो रहा था तो क्या आपको इस बात नाही पण होता मराठी माणसांनी एकमेकांचे पाय खेचण्यात चले गए नाही आम्हाला हक्कलं गेलं लग। जाणून बुजून पद्धतशीरपणे काही राज्यकर्ते आमच्या अस्तित्वाची दलाल करत होते आणि त्याला विकास समजून आम्ही थंड बसलो पर किसी ने भी इस बात के खिलाफ आवाज क्यों नहीं उठाई एक होता ना तुमची भाषा गेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणी नसता जगामध्ये तुम्हाला काही अर्थ नाही आणि हे तुमचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी म्हणून होत हे राज ठाकरे जे बोलतोय तुम्हाला आज नाही कळणार आज नाही पटणार लोकांना कालांतराने कळेल कळकळीने सांगत होता चला त्यावेळेस त्याचा ऐकलं असतं ना तर आज ही परिस्थिती नसती Ha-ha-ha-ha... <laughs> <laughs>